एक मराठा, एक मराठा. आज नाशिक जिल्हा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज आपला मराठा बांधव हा मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी, मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आणि आरक्षणाचा लढा हा तेवत ठेवण्यासाठी या ठिकाणी जमला आहे. मित्रांनो, या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये या चौकात, या सिग्नलवर, या चौकाची सभा होते. ही नाशिक जिल्ह्याची न भूतो न भविष्यती अशी सभा या ठिकाणी होणार आहे. न भूतो न भविष्यती म्हणजे ह्या जागेवर आजपर्यंत अशा पद्धतीने सभा झाली नाही. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण संपूर्ण रस्ते मराठ्यांनी भगवे झालेले असतील आणि तुम्ही आम्ही सगळे मराठा आरक्षणाचा आवाज हा सरकारपर्यंत आणि विरोधकांच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होता आलं, त्याबद्दल मी सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांची आज तब्येत थोडीशी नरम आहे आणि त्यांची तब्येत खालावली असल्यामुळे ज्या परिस्थितीत आहे ते आपल्याला उमेद देत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा असाच तेवत ठेवू जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. हे आरक्षण मिळेपर्यंत तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्यच मिळालं नाही. म्हणून या स्वातंत्र्याचा लढा, आरक्षणाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तेवत ठेवू आणि ह्याच पवित्र जागेला आपण ऐतिहासिक जागा म्हणून संबोधन करू. एवढं बोलून मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, एक मराठा.